करायचं काय? खाली डोकं वर पाय. डीपीचा रस्ता डीपीचा रस्ता.
त्याच्यामध्ये माझे लहान मुलं आहे, चार वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये, ते कोरोनामध्ये गेले. तर आता लहान मुलं आहे माझे, माझा तेरा वर्षाचा मुलगा आहे, त्याला आतापासून झोप नाहीये. तर आता आम्ही काय करायचं? मला हा डीपी प्लॅन नको आहे, माझं घर मला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, मला डीपी प्लॅन नाही पाहिजे, नाही पाहिजे.
Pune महानगरपालिकेच्या नव्याने समाविष्ट केलेल्या नऊ गावांमध्ये विकास आराखडा डीपी तयार करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. Maharashtra Regional Town Planning Act एकोणीसशे सहासष्टच्या कलम सव्वीस एकनुसार मनपा प्रशासनाकडून तयार होणाऱ्या या डीपीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती जमिनींवर मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची आरक्षणे टाकल्याचा आरोप क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी केलाय. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये शासनाच्या मालकीच्या मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध आहेत. या जमिनींमध्ये गायरान, पाटबंधारे विभाग, वन विभाग, देवस्थानी नाम, अमेनिटी स्पेस आणि इतर शासकीय जमिनींचा समावेश आहे. या सर्व जमिनींवर सध्या कोणतेही उत्पन्न होत नाही, तसेच शासनालाही कोणताही महसूल मिळत नाही. शेतकऱ्यांच्या मते या शासकीय जमिनींवरच आरक्षण टाकल्यास शासनाला मोठा फायदा होईल, कारण शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीवर आरक्षण टाकल्यास अधिग्रहणासाठी कोट्यवधींचा मोबदला द्यावा लागतो. इतर शासकीय जमिनींवर असे आरक्षण टाकल्यास शासनाची आर्थिक बचत होईल आणि भूमाफियांना या जमिनी गिळंकृत टाकण्यासही अटकाव होईल. तुपे म्हणाले, Pune महानगरपालिकेने नव्याने समाविष्ट केलेल्या नऊ गावातील सर्वसामान्य शेतकरी हे या शहराचे खरे अन्नदाते आहेत. त्यांच्या जमिनीवर कोणत्याही प्रकारचं आरक्षण टाकलं गेलं तर हे शेतकरी भूमिहीन होतील. त्यामुळे शासन आणि मनपा प्रशासनाने निर्णय घेताना शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करावा. त्यांनी पुढे असा इशारा दिला आहे की जर शेतकऱ्यांच्या शेती जमिनीवर आरक्षण टाकले गेले तर क्रांती शेतकरी संघटना तीव्र आंदोलन उभारेल. आम्ही हे प्रकरण शासन, पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेऊ. शेतकरी वर्गाच्या वतीने दिलेल्या या निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की आरक्षणे फक्त शासकीय जमिनींवरच टाकावीत, शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या जमिनींना वाचवावे. आरक्षणापूर्वी ग्रामपातळीवर सार्वजनिक सुनावणी आणि चर्चा आयोजित करावी. सध्या या नऊ गावांमध्ये शेतकऱ्यांकडे असलेले क्षेत्र हे कुटुंबांच्या संख्येच्या तुलनेत अतिशय मर्यादित असून त्यावर शेती करूनच अनेक कुटुंबे उपजीविका करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनींवर आरक्षण टाकल्यास त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. आम्ही शहर विकासाला विरोधी नाही, पण विकासाच्या नावाखाली आमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये. शासनाने आमचं ऐकावं, अन्यथा रस्त्यावर उतरू.
नवे डीपीमध्ये टाकलेले आरक्षण रद्द करावे यासाठी नऊ गावांमधील बाधित नागरिकांनी नवीन प्रशासकीय इमारत कार्यालयात हरकती घेतल्या आहेत. लोहगाव, शिवणे, केशवनगर, साडेसतरा नळी, लोहगाव या परिसरातील अमोल नाना तुपे, सुरेश रणसिंग, नकुल रॉय, गणेश चोपडे, निखिल बिराजदार, शशिकांत हिरे, सचिन वीर, युवराज आबा वाडेकर, दादा उताडे, स्वाती सोनवणे, स्वीटी बाबळे, सागर बडेकर, परेश गवळी यांनी लेखी हरकती घेतल्या आहेत.
लोहगावमध्ये ई सी एच एस आहे आणि कॅन्टीन आहे, त्याच्यामुळे सगळे सैनिक लोहगावमध्ये वसलेले आहेत. जवळजवळ पाचशे घरं अशी आहेत लोहगावची सैनिकांची की लोहगावमध्ये ते घरं बांधून राहिलेले आहेत. कोणाने एक गुंठ्यामध्ये घर आहे, कोणाचं दोन गुंठ्यामध्ये आहे. खरं तर त्यांनी जीवनाची रिटायरमेंट नंतर जीवनाची पूर्ण कमाई त्या घरामध्ये लावली आणि घरामध्ये लावल्यानंतर आता ज्या वेळेला दिवाळीच्या पहिल्या दिवशी हा डीपी प्लॅन आला, त्या डीपी डीपी प्लॅन आल्यानंतर सगळ्यांची दिवाळी रद्द झाली. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात. आता करायचं काय? ज्यांनी देश सेवेचा सर्वोच्च बहुमान प्राप्त केला, बत्तीस बत्तीस वर्ष, अठरा अठरा वर्ष, बावीस बावीस वर्ष सर्व्हिस केली आणि सर्व्हिस केल्यानंतर त्यांना इथं आलं तर गव्हर्नमेंट काय देतंय, त्यांच्या घरावर रस्ता घालतंय. मग आता त्यांनी करायचं काय? महिला रडतात, माणसं रडतात, काय करणार आहे सैनिकाला? जर आपण देशासाठी ते बॉर्डरवर आपली रक्षा करतात, आपण त्याच्यामुळे झोपतो इथं व्यवस्थित, आणि त्यांचीच घरं आता त्यांच्याच घरावर रोड जातोय, हे कोणता न्याय आहे? म्हणून या घरात आणि सगळ्यात पहिला मुद्दा असा येतो की अधिकृत अनधिकृत. आधी सग लोहगावमध्ये सगळ्यांनी ग्रामपंचायत असताना एक गुंठ्यामध्ये दोन गुंठ्यामध्ये घर बांधले. तुम्हाला बोलायला काय राहतं, अधिकृत आणि अनधिकृत हा शब्द काढला नाही पाहिजे, गव्हर्नमेंटनी नाही काढला पाहिजे, कॉर्पोरेशन नाही काढला पाहिजे, कारण यांची सगळी घरं जातात. शेजारच्यांना खूप फायदा आहे, शेजारच्याचे रेट बी अप होणार, सगळं होणार. यांनी कुठे जायचं, यांनी कुठं घर बांधायचं? मागणी यांची अशी आमची अशी आहे, ज्याची घरं जर जात असेल तर त्यांना तो घरांचा मोबदला बी मिळाला पाहिजे. ते म्हणतात, काही म्हणतात फक्त जमिनीचा मोबदला, तुमची घरं अनधिकृत आहे. अनधिकृत हा शब्द आलाच नाही पाहिजे. जर आला तर काही खरं नाही. हा खरोखरच आंदोलनाची तयारी आहे. आणि जर असा ह्या सैनिकांचा विचार जर केला नाही तर सगळे सैनिक राष्ट्रपती भवनमध्ये आंदोलन करणार आहे.
माझं नाव स्वाती सोनवणे. मी काळभोर वस्तीमध्ये सोपाननगर ए मध्ये असते. माझं अडीच गुंठ्याचं घर आहे, जागा आहे, ते सगळं जात आहे माझं डीपी प्लॅनमुळे. त्याच्यामध्ये माझे लहान मुलं आहे, चार वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये, ते कोरोनामध्ये गेले. तर आता लहान मुलं आहे माझे, माझा तेरा वर्षाचा मुलगा आहे, त्याला आतापासून झोप नाहीये. तर आता आम्ही काय करायचं? मला हा डीपी प्लॅन नको आहे, माझं घर मला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, मला डीपी प्लॅन नाही पाहिजे, नाही पाहिजे.
माझं नाव स्मृती बाबळे, मी लोहगाव काळभोर वस्तीमध्ये राहते. माझं अर्ध्या गुंठ्यामध्ये घर आहे आणि तीस वर्षाला माझे मालक वारलेले आहेत. मला दोन मुली आहेत, एकीचं लग्न झालं, एकीचं लग्न नाही झालं. आणि ती माझी धाकटी मुलगी कलाकार आहे. आज काम आहे उद्या काम नाही कलाकारचं ह्या हाताचं पोट आहे. मी बँकेतनं कर्ज घेतलं, सहकारी बँकेतनं लोन भेटतं अजून पाच वर्षे. घर तुटलं तुम्ही जाणार कुठं? मुलीचं लग्न करणार कसं मी? घर नको झालं रद्द, तुम्ही दुसरीकडनं डीपी काढा, आमच्या इकडनं फक्त रद्द करा.
आता मी नवगावचा रहिवासीच आहे पहिल्यापासून. आमचं पहिलंच आम्ही खूप अल्पभूधारक आहे. माझ्या घरापासून पण डीपी गेलेला आहे. मागच्या वर्षीच माझे वडील वारलेले आणि आता मी भूमिहीन होतो. आता मी तरी काय करायचं, आम्ही जायचं कुठून? आमचा विकासाला विरोध नाहीये, पण आमचा विकासाला विरोध नाहीये, पण तुम्ही पर्याय शोधा, डीपी मार्गांना पर्याय शोधा. मोठे भूधारक आहे, त्यांच्यामधून थोडे डीपी शिफ्ट करा, त्यांनी सामान्य जनतेला किंवा जे गाववाले आहेत, नागरिकांना त्यांना दिलासा भेटेल, अशी आमची सरकारकडे विनंती.
ती मंजूर झालेलं आम्हाला आता आठ दिवसापूर्वी कळालं. त्यानंतर आम्ही आता हरकती घ्यायला आलो होतो. आम्हाला असं समजलं की नऊ गावांचा डीपी आहे आणि या नऊ गावांमध्ये लोकांच्या घरांवरती व अ, शेत शेती जागांवरती आरक्षण टाकण्यात आलेले आहे नव्या डीपी मध्ये. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाला अनेक जागी इरिगेशनच्या जागा आहेत, तशाच देवस्थानच्या जागा आहेत, ब- ब- भरपूर सरकारी जागा आहेत. या सरकारी जागेचा जर प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी जागा उपलब्ध आहेत, त्याच्यावरती आरक्षण त्यांनी टाकावं, जेणेकरून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही. तसेच लोकांची जी आता घरं जातात त्या घरांचा बी विचार करावा आणि हा जो डीपी पडलेला आहे याचा पुनर्विचार करावा. अम्युनिटीज मध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत, तिथं सुद्धा आरक्षण ते टाकू शकतात. कारण पा- आता जर सध्या पाहिलं सरकारी जागा जर आता तुम्ही पाहिलं सरकारी जागेवरती भूमाफियांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं आहे, तिथं शासन कोणतंही लक्ष देत नाही व त्यांना कुठलाही तिथनं शासनाला महसूल येत नाही. असं असताना शासन फक्त गोरगरिबांवरती अन्याय करत आहे. त्यामुळे आम्ही क्रांती शेतकरी संघटनेच्या तर्फे मी अमोल नाना तुपे आंदोलनाचा इथे इशारा देतो. येत्या काही काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
आमच्या शिवण्यामध्ये अं, माझे दोन गुंठ्याची प्लॉट आहे. पायी पायी जोडून आम्ही ते दोन गुंठ प्लॉट घेतलेले आहे. आता रा- दिवाळीच्या वेळी ह्यांनी डिक्लेअर केलं डीपी रोड, डोळ्यातलं पाणी आलं, लाडू देण्याऐवजी हे लोक पाणी त्या डोळ्यातलं पाणी आणण्यासारखं हे लोक डीपी रोड टाकलेले आहे. हे चुकीचे आहे. दुसरी रोड दुसरी साईडला डीपी टाकावं आमची एक विनंती आहे, म्हणून आम्ही तक्रार अर्ज देत आहे. धन्यवाद.